यानंतर बातमी पुण्यातून. हवेली तहसील कार्यालय परिसरात शिवप्रेमींकडून आंदोलन करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटवल्याचा आरोप करत शिवप्रेमी आक्रमक झालेत. कुठलीही परवानगी न घेता रात्रीतून पुतळा हटवल्याचा आरोप करण्यात आलाय आणि यामुळे तहसील कार्यालयात शिवप्रेमींनी आंदोलन केलंय.
Chhatrapati Shivaji Maharaj की
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री छत्रपती शिवाजी.
या पुतळा चोरांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे या बिल्डरांच्या गुलामांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. बिल्डरांच्या गुलामांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
अगदी अमोल, मी त्या ठिकाणी उभा आहे.
काही कुणाला कल्पना दिली नाही. शनिवारी त्यांनी इथनं रात्री पुतळा हलवलेला आहे. रविवार होता आणि आज सोमवारी आज आम्हाला इथं आल्यानंतर समजलेलं आहे की इथला पुतळा हलवलेला आहे. यांनी पुतळा इथला का हलवला? हा ही हेरिटेज वास्तू आहे. ही हेरिटेज वास्तूमधनं तुम्ही फक्त पुतळाच तुम्हाला दिसला का? बाकीचे ऑफिसेस दिसले नाहीत का? हे ऑफिस पण पहिले हलवायचे होते, त्याच्यानंतर ना पुतळा हलवायचा होता. पुतळ्याचा दूध अभिषेक केला पाहिजे होता, शिवप्रेमींना बोलावलं पाहिजे होतं. जिथं पुतळा तुम्ही दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करणार आहे तिथं पहिली तुम्ही वास्तू बांधली पाहिजे होती, तिथं पुतळ्याचं हे बांधला पाहिजे होता.
परमिशन होती जी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.